नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बटाट्याचे लच्छे पकोडे कसे बनवतात ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी 3 बटाटे घेतले होते, ते धुवून घेतले आणि किसून घेतले, पाण्यामध्ये टाकले म्हणजे ते काळे होत नाही. आता हे बटाटेतलं पाणी आपण काढून घेऊया. हा किस जायचा आणि हा दाबून दाबून ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं पूर्ण. त्यासाठी आपल्याला जे जिन्नस लागणार आहे, 1 चमचाभर मैदा घेतला आहे, पाऊण वाटीभर मी बेसन घेतलं आहे, 1 चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे, मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, एकच मिरची घेतली आहे आणि पाव चमचा लसणाचा ठेचा घेतलेला आहे. आता बटाट्याचा किस घालू या बॉलमध्ये. आता ठेचा घालते, मिरची घालू, कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. आता मैदा घालूया, बेसन घालूया थोडंसं, थोडीशी कोथिंबीर घालूया, एक पाव चमचा हिंग टाकलाय मी, एक अर्धा चमचा हळद टाकली, पाऊण चमचा तिखट घालूया, एक पाव चमचा ओवा घेतलेला आहे, हाताने क्रश करून टाकायचा. चवीप्रमाणे मीठ घालूया आपण. आता याला मिक्स करून घेऊया. थोडंसं बेसन परत घालते मी, जे पाऊण वाटी आपण बेसन घेतलेलं आहे. अर्धा चमचा आपण पाणी घालतो याच्यामध्ये. आता तेल तापलं आहे की नाही आपण पाहायला छोटासा एक गोळा टाकलेला आहे. तेल तापलेलं आहे, आपण जो गोळा टाकला होता तो वरती आलेला आहे, काढून घेऊया आपण. आता असे छोटे छोटे पकोडे घालूया.
सुरुवातीला गॅस थोडा मोठा ठेवूया आपण अँड जसं खालची बाजू झाली पकोड्याची की मग आपल्याला मीडियम गॅस करायचा आहे. हे पाहू शकता, खालनं आपले झालेले आहे, तर आपण पलटून घेतलेले, गॅस मीडियम केलेला आहे. आता पाहू शकतात हे आपले पकोडे तयार झालेले आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पहा किती क्रिस्पी झाले, आवाजावरूनच लक्षात येत आपल्याला. आता आपण बटाट्याचे पकोडे सर्व करूया. हे छान आपले बटाट्याचे क्रिस्पी पकोडे तयार झालेले आहे, लच्छेदार पकोडे तयार झालेले आहे. ह्या दहीसोबत मी सर्व केलेले आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तिखट टाकलं आहे, मीठ टाकलेलं आहे. तुम्ही पण नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.